News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. केतन गोयल यांचा वाढदिवस तपोवन रोडमधील बालगृह प्रकल्पातील मुलांना हॉटेल व्ही स्टारमध्ये जेवणाचा आस्वाद तसेच त्यांच्यासोबत संगीत खुर्ची खेळ खेळून या मुलांचा आनंद द्विगुणित करून वाढदिवस साजरा करण्यात आला. अशा या आगळ्या वेगळ्या वाढदिवसानिमित्त आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक अनिल बोरुडे, स्वप्नील बोरुडे, संकेत वाकळे, ऋतिक त्रिंबके, भारत जाधव, पियुष मनोचा, आकाश हिवाळे, अभि गोयल, रोहित उगलमुगले आदींसह मोठ्या संख्येनं मित्रपरिवार उपस्थित होता.
आज अ, माननीय श्री केतनजी गोयल यांनी आपला वाढदिवसानिमित्त वायफळ जो खर्च होतो त्या खर्चाला फाटा देऊन आमचं जे उपेक्षित वंचित समाजातील अनाथ निराधार बालकांचं जे हक्काचं घर आणि लोकसहभागातून जो बालघर प्रकल्प चालवला जातो, या बालघर प्रकल्पातील बालकांसाठी आज छानसं स्नेहभोजन दिलं आणि अ, त्यांच्यामध्ये येऊन आज वाढदिवस साजरा केला. तर हा खूप एक आगळा वेगळा उपक्रम भाऊंनी आज हाती घेतला. तर आम्ही बालघर प्रकल्प परिवाराच्या वतीनं त्यांना सर्वांना च्या वतीनं भाऊंना वाढदिवसाच्या प्रथम शुभेच्छा देतो आणि आज हा जो उपक्रम आम्हा सर्व बालकांसाठी आयोजित केला त्याबद्दल आम्ही त्यांचे विशेष आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
प्रीमियम बॉईज ग्रुप यांच्या वतीनं कुठलाही या ग्रुपच्या सदस्याचा वाढदिवस असेल तर ते एक वेगळा वाढदिवस साजरा करतात की कुठल्याही प्रकारचा वेगळा वाढदिवसाला खर्च न करता की समाजातील एक वेगळा वर्ग असतो की त्या वर्गाला कुठेतरी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक वेगळा आनंद दिला पाहिजे. आणि म्हणून आज तसाच एक उपक्रम केतन यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज त्यांनी पुढाकार घेऊन केला की त्यांच्या एक बालघर प्रकल्पातील विद्यार्थ्यांना त्यांना एक चांगल्या नामांकित हॉटेल नगरमधील व्ही स्टार हॉटेलमध्ये त्यांनी दुपारचं त्यांना एक स्नेहभोजन दिलं. आणि खरं तर ते वेगवेगळ्या प्रकारे अशा ह्या सर्व विद्यार्थ्यांना घेऊन, बालमित्रांना घेऊन निश्चित कुठला ना कुठला एक चित्रपट असेल, चांगल्या प्रकारचा चित्रपट असेल, कुठं खेळण्याची वेगवेगळी साधनं असतील, अशा वेगवेगळ्या ठिकाणी सातत्याने घेऊन जात असतात. आणि म्हणून आज केतनच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील त्यांनी असा एक उपक्रम हाती घेतला आणि ह्या मुलांच्या एक आपण त्यांच्या जीवनामध्ये काय त्यांना वेगळा आनंद देऊ शकतो हाच त्याच्या मागचा एक खरं तर उद्देश होता. आणि म्हणून ह्या मुलांना देखील कुठेही कुटुंबाचा आधार नसताना त्यांना कुठेतरी एक आपलेपण निर्माण करण्याकरता, त्यांच्या मनामध्ये एक वेगळं सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याकरता त्यांचा एक प्रयत्न होता. निश्चित अशा प्रकारे जर सगळ्यांनी पुढाकार घेतला तर अशा मुलांमध्ये देखील स्वतःचा एक आत्मविश्वास वाढून की समाजातील एक वेगळा वर्ग देखील आपल्यावर लक्ष ठेवून आहे आणि ह्या वर्गाला एक चांगल्या प्रकारे सक्षमता निर्माण करण्याकरता हा प्रीमियम ग्रुप सातत्याने पुढाकार घेत असतो. त्यामुळं केतनलाही मनापासून त्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या सर्व प्रीमियम बॉईज ग्रुप हे जे सातत्याने वेगवेगळे उपक्रम राबवतात त्यांच्या सर्व या उपक्रमांकरता मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या आजचा वाढदिवस जरी एकट्याचा जरी असला कुठलाही वाढदिवस जरी साजरा करत असले तर समाजातल्या इतर तरुणांना हे यांचे प्रीमियम बॉईजचे ग्रुपचे उपक्रम हे इतर मित्रांना देखील दिशादर्शक आणि दिशा देणारे उपक्रम आहेत. त्यामुळे अशाच रीतीने त्यांनी या समाजामध्ये असे कार्यक्रम करून समाजाला दिशा देत राहावी अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा केतनला मनपूर्वक सर्वांच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.